आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर कोणतीही अडचण येऊ नये तसेच आषाढी वारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर आवश्यक सुविधा तत्काळ मिळाव्यात यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार असल्याचे सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. अठ्ठावन्न, एकोणसाठ आणि साठाव्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या प्रवेशिका दिनांक चौदा जूनला सादर करायच्या आहेत. त्यामुळे प्रवेशिका सादर करण्यासाठी शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिले असून निर्मात्यांनी अनुक्रमे सन दोन हजार वीस, एकवीस आणि बावीस या कॅलेंडर वर्षात सेन्सॉर प्राप्त झालेल्या मराठी चित्रपटांच्या प्रवेशिका विहित मुदतीत सादर करण्याचे आवाहन महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे माजी आमदार रा नारायणराव श्रीमंतराव मुंडे यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशाचे काँग्रेस पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आले आहे. प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे यांनी ही माहिती दिली आहे. केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव बुलडाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून तेरा जून रोजी सकाळी सात वाजता श्री संत गजानन महाराज मंदिर दर्शन आणि पालखी सोहळ्यास ते उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं एकच लक्ष विधानसभा क्षेत्र ही मोहीम हाती घेतली असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे राज्यव्यापी दौरे करणार आहेत. सुनील तटकरे यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. महाराष्ट्राचा जर्मनीतल्या बाडेन वुटेनबर्ग या राज्याशी उद्योग क्षेत्रासाठी कुशल मनुष्यबळ पुरवण्याकरता झालेला करार हा मानव संसाधन विकास क्षेत्रातला मैलाचा दगड ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. या कराराच्या अनुषंगानं सुकाणू समितीची बैठक जर्मनीत स्टुटगार्ट इथं झाली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभाग नोंदवला. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना अमेरिकेसोबत सुरू असून भारताने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. अमेरिका संघाचे आठव्या षटकात तीन गडी बाद पंचवीस धावा झाल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.